येवला शहर पोलिसांचा आज रुद्रावतार अवतार पाहायला मिळाला असून मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर दारू पिणाऱ्यांना महाप्रसाद देऊन पोलिसांनी चांगली कारवाई केली आहे गेल्या अनेक दिवसांपासून येवला शहराच्या सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर दारू पिणाऱ्यांनी उच्छाद मांडला होता या संदर्भात शहर पोलिसांना अनेक तक्रारी प्राप्त झाल्या दरम्यान पोलिसांनी रात्रीच्या सुमारास मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर उघड्यावर दारू पिणाऱ्यावर धडाकेबाज कारवाई केली असून त्यांना पोलिसांचा महाप्रसाद देऊन गुन्हे देखील दाखल करणार असल्याची माहिती शहर पोलीस निरीक्षक अनिल भोर यांनी दिली दरम्यान यापुढे ही कारवाई सुरू राहणार असून यापेक्षाही कडक कारवाई केली जाईल असा इशारा भवारे यांनी दिला आहे अनिल भवारी पोलीस निरीक्षक येवला शहर पोलीस स्टेशन आज रोजी मुक्तानंद शाळा येथे शाळेच्या मैदानात दारू पिऊन त्या ठिकाणी बाटल्या वगैरे इतर फेकून उपद्रव करणारे ह्या इस्मांना मी ताब्यात घेतलंय यापूर्वी शाळा मास्तरांनी नागरिकांना वेळोवेळी सांगितलं या ठिकाणी बसू नका शाळेतल्या मुलांना काच्यामुळे इजा होतात खेळाडूंना इजा होतात परंतु ते काय ऐकत नव्हते आज ही कारवाई केलेली आहे तसेच मी येवला शहरमधील या, या उपद्रवी लोकांना एक आव्हान करतोय की तुम्ही मुक्तानंद शाळेच्या आवारात किंवा हेलिपॅड गोशाळा मैदान या ठिकाणी दारू पिऊन उपद्रव करताना आढळला तर तुमची गळ केली जाणार नाही तुमच्यावर कायदेशीर कार